आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3417 मधील भाग 2 वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. संत संगती न करावा वास, एखादे गुणदोषांगा येती, मग तया दोषा नाही परिहार, होय अपहार सुकृताचा. तुका म्हणे नमस्कारावे दुरून, अंतरी धरून राय रूप, मग तया दोषा नाही परिहार, होय अपहार सुकृताचा. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, संत श्रेष्ठ सद्गुरू चिन्मयानंद स्वामी यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, संत संगती न करावा वास, एखादे गुणदोषांगा येती. भाग 1 मध्ये मी पहिल्या चरणावरच निरूपण मांडलेलं आहे, पण माझं समाधान पहिल्या चरणाचं चिंतन मांडून झालेलं नाही. कारण पहिलं चरण किंवा पहिलं चरण आपल्या जीवनामध्ये समजलं की संपूर्ण अभंग तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये समजतो. कारण महाराजांनी जो हा अभंग केलेला आहे, संत संगती न करावा वास, एखादे गुणदोष अंगा येते. संताची संगत केल्यामुळं आपल्या जीवनामध्ये गुणदोष अंगामध्ये येतात. कसे येतात? हे येत नाहीत, पण महाराज म्हणतात येतात. नाही, येत नाहीत आपल्या जीवनामध्ये. कारण संत संगती न करावा वास, एखादे गुणदोष अंगा येते. म्हणजे संत संगती किंवा संगतीचंच महत्त्व अत्यंत महत्त्वाचं आहे आपल्या जीवनामध्ये. म्हणून महाराजाचा अभंग आहे. रेवी दीप हिरा दाबीती देखणे, अदृश्य दर्शने संताचेनी. इथं महाराजांनी या अभंगामधून उदाहरण दिलेलं आहे. रवी, रवी म्हणजे सूर्य, दीप, दीप म्हणजे दिवा, हिरा, हिरा म्हणजे अदृश्य, म्हणजे तो गारगुटीमध्येच हिरा आहे. आणि गारगुटीमध्ये हिरा असणारा आपल्या जीवनामध्ये डोळ्याला दिसतो, पण हिऱ्याला जाणण्याची, हिऱ्याला ओळखण्याची पारख आपल्या जीवनामध्ये नाही. तिन्हीही मौल्यवान आहेत. कारण सूर्यही मौल्यवान आहे, दिवाही मौल्यवान आहे आणि हिराही मौल्यवान आहे. कारण तिन्हीही भिन्न भिन्न आहेत. कारण सूर्याचं मौल्य, कारण जगाला प्रकाश देतो, दिवा घरापुरता प्रकाश देतो, हिरा कारण तो हिरा आपल्याला फक्त आपण हिरा हे ऐकतोच, कारण हिरा आपण आपल्या डोळ्यानं कधी पाहिलाच नाही. हिराही प्रकाश देतो त्याच्या जीवनामध्ये. तिन्ही देखणी आहेत, पण तिन्हीचा अधिकार भिन्न आहे. पण त्याच्यापेक्षा अदृश्य दर्शने संताचे नाही. संतही आपल्या जीवनामध्ये आपल्यामध्येच राहतात, आपल्यासारखेच असतात, पण आपल्या डोळ्याला दिसतात. जसं गारगुटीमधला हिरा आपल्याला दिसतो, पण कळतो का? त्याला जाणण्याची आपल्यामध्ये ताकद आहे का? तसं संत आपल्यामध्येच आहेत, आपल्यामध्येच राहतात, आपल्यासारखेच असतात. कारण संत नाहीत असं या जगामध्ये नाही. संत पूर्वीपासून त्यांचं कार्यच आहे जगाच्या कल्याणा. संताच्या विभूती देहकष्टविती परोपकारे. कारण स्वामीचा 101वा हा समाधी सोहळा चालू आहे. मी तर म्हणतो 101 वर्ष झालं, दरवर्षी स्वामीच्या समाधी सोहळ्याला हजारो संत येतात. पण आपल्या जीवनामध्ये हे 101 वर्षामध्ये एखादा तरी संत कोण्या माणसानं सांगावे की मला संत ओळखता आला, माझ्या जीवनामध्ये संताची संगत घडली आजपर्यंत. बरं, बोरगावच जाऊ द्या, कारण आळंदीला 700 वर्ष झालं माऊलीचा सोहळा चालू आहे. कारण निवृत्तीनाथ महाराज असतील, कारण जगद्गुरु तुकोबा, सर्व साधू संत त्यांच्या जीवनामध्ये मोठमोठे समाधी सोहळे त्यांच्या जीवनामध्ये चालू असतात. तिथं संत येतच असतात. आजपर्यंत कोणीतरी सांगावं की आमच्या जीवनामध्ये माऊलीच्या समाधी सोहळ्याला गेलो आणि माझ्या जीवनामध्ये मला संताची भेट झाली, असं कोणीतरी सांगावं. का झाली नाही तुमच्या जीवनामध्ये संताची भेट? कारण दिसायला ते कसे आहेत? कारण ते गारगुटीमध्ये हिरा आहे. हिरा, कारण हिरा कुठं गारगुटीच्या बाजूला हिरा नाही, पण जाणण्याची पारख आहे का तुमच्या जीवनामध्ये? तुमच्यामध्ये संत आहेत, कारण या जगामध्ये संत आहेत. अदृश्य दर्शने संताची, अदृश्य तरी आपल्या जीवनामध्ये संताचं दर्शन घडलं का, असं कोण्यातरी मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये सांगावं. का घडत नाही? कारण आपला जो हे ज्ञान आपण जे किंवा आपली जी संगत आहे, लहानपणापासून जी संगत आपल्या जीवनामध्ये करतो, ही संगत आपण विवेकपूर्वक केलेली नाही. महत्त्वाचा मूळ पॉईंट आहे, शाळेमधून तुम्ही पहिलीपासून जे संगत केलात, तुमच्या जीवनामध्ये विवेकपूर्वक संगत झाली का अविवेक झाली? सहज किंवा तुमच्या जीवनामध्ये कोणाचीही संगत तुम्ही केली, त्याचं ज्ञान तुमच्या जीवनामध्ये नाही. संगत कुणाची करावी, कुणाची करू नये, विवेकच नाही. अविवेकपूर्वक तुमच्या जीवनामध्ये संगत झाल्यामुळे मग तुम्ही कसं झालात? तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कोणी महाराज झालं, कोणी मग का मंत्री झालं, कोणी त्याच्या जीवनामध्ये चोर झालं, कोणी भक्त झालं, त्याच्या जीवनामध्ये कशामुळं झालं? हे केवळ संगतीमुळं झालं आपल्या जीवनामध्ये. म्हणून संत संगतीचे काय सांगू सुख, कारण संताची संगतीचं मध्ये सुखच आहे. म्हणून संताचा महिमा काय वर्णू मी पामर, न कळे तो साचार ब्रह्मदिखा. संत हे ब्रह्मदिकांना कळाले नाही, नारदाला संत कळाले नाहीत. नारदाने आपण मागं उदाहरण पाहिलं, भगवंताला विचारलं की संत कसे असतात, तर आपल्यासारख्या मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये संत ओळखीनं, म्हणून म्हटलं की तुम्हाला संत ओळखण्यासाठी तुम्हाला संगतच अत्यंत महत्त्वाची आहे. तुमच्या जीवनामध्ये जी तुम्ही संगत केली, लहानपणापासून शाळेमधून जी संगत केली, हे विवेकपूर्वक केली का विवेकपूर्वक न जाणता तुमच्या जीवनामध्ये संगत केली? कारण ही संगत आपल्या जीवनामध्ये विवेकपूर्वक झालेली नाही. मग विवेकपूर्वक जर तुमच्या जीवनामध्ये संगत झाली नसून, म्हणून प्रत्येक मनुष्याच्या देहामध्ये आत्मा आहे किंवा या चराचरामध्ये जो आत्मा आहे तो पवित्र आहे, तो शुद्ध आहे, तो नित्य आहे, तो त्याच्यामध्ये कसलाच गुणदोष नाही. आत्म्यामध्ये गुणदोष एक तर या देहाला आला, देहाला आल्यामुळं देहाची संगती, आणि पुन्हा तुमच्या जीवनामध्ये हे म्हणजे विवेक नसताना केलेली तुमच्या जीवनामध्ये संगती. मग हे विकारी लोकांची संगती केलात, डाकूची संगती केलात, चोराची संगती केलात तर तुम्ही चोरच बनाल, साधूची संगती केलात तर तुमच्या जीवनामध्ये साधू बनाल. जर संगतच तुमच्या जीवनामध्ये चुकीची असेल तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये साधू कसे बनणार आहोत तुमच्या जीवनामध्ये, हे कधीच शक्य नाही. याच्यावर मी उदाहरण देतो. जसं पाणी हे निर्मळ आहे, पाण्यानं संगत पहिल्या सुरू जमिनीची केली तर ते जमिनीचे गुणदोष त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये शिरले. दुसरी ते पाणी वाहत वाहत घालून ते एक लिंबाच्या झाडाला गेलं, लिंबाची संगत केली, त्या पाण्याचं काय झालं, पूर्ण कडूपण झालं. कारण लिंबाचं पान खावा, साल खावा, काही खावा, ते कडूच झालं. त्याच पाण्यानं पुन्हा मिरचीच्या झाडाची संगत केली, ते तिखट झालं. त्याच पाण्यानं कारण पुन्हा ऊसाची संगत केली, ते गोड झालं तुमच्या जीवनामध्ये. तुम्ही मग संगतीमुळं पाणी एकच आहे, कारण लिंबालाही पाणी तेच आहे, वनस्पतीलाही पाणी तेच आहे आणि ऊसालाही पाणी तेच आहे. मग हे संगतीमुळं पाण्याचं कडूपण आलं, गोडपण आलं, तिखटपण आलं. तसं आपल्या जीवनामध्ये आपण संगती कशी करतो, इथं फक्त तुकाराम महाराजाचं वर्णन करायचं. आपल्या जीवनामध्ये चालते बोलते संत या जगामध्ये आहेत, असतातच. आणि त्या संताचे आपल्या जीवनामध्ये आपण पावलो पावलं आपल्या जीवनामध्ये अपमान करीत असतो. आणि हा अपमान केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये ते गुणदोष जे लागतात त्या गुणदोषाला मग या जगामध्ये कोणताच उपाय नाही. ते गुणदोष जे संत संगती न करावा वास, एखादे गुणदोष अंगा येते. एक म्हणजे जे गुण संताच्या संगतीमध्ये गुणदोषच नाही, आपण जे संगती करतो त्या संगतीमध्ये गुणदोष येतात. मग तया दोषा नाही परिहार. आपण ज्याची संगती केली, कारण पाण्याने लिंबाची संगती केली का ती गोड होणार आहे का? ते कडूच होणार. तुम्ही जर दुर्जनाची संगती केली आणि तुम्ही साधू झालात असं तुमच्या जीवनामध्ये कधी होणारच नाही. म्हणून महाराज म्हणतात मग तया दोषा नाही परिहार, होय अपहार सुकृताचा. मग तुम्ही आपल्या जीवनामध्ये आपण म्हणतो मी सप्ताह करायलो, सप्ताह करतो, आपल्या जीवनामध्ये कोट्यावधी रुपये खर्च करून सप्ताह करतो, आणि तिथं जर संताची अवहेलना तुमच्या त्या सप्त्यामध्ये झाली असेल, संताला तुमच्या जीवनामध्ये तिथं अपमान झाला असेल, संताला तुम्ही तिथं ढकलून दिला असेल, ती किती दोष आहेत तुमच्या जीवनामध्ये. मग त्या दोषाला या जगामध्ये काही पर्याय आहे का? काहीच पर्याय नाही. म्हणून संत संगतीला अत्यंत महत्त्व आहे, कारण संताची ताकदच एवढी आहे, ते त्यांची संगत सहज जरी आपल्या जीवनामध्ये झाली, सहज जरी कृपादृष्टीनं त्यांनी आपल्याकडे पाहिलं, आपलं जीवनच बदलतं. आपलं तर बदलतं यामध्ये काही नवलच नाही, कारण त्यांची सत्ता या जगावर आहे. ज्याची संगत झाली, जडाची संगत झाली तर जडाचं सुद्धा ते परिवर्तन करतो. ह्याच्यावर मी उदाहरण देतो. एक साधू त्याच्या जीवनामध्ये तो फिरत फिरत काशीला निघालेला होता. आता पायी निघालेला साधू त्याच्या जीवनामध्ये पाण्याची बाटलीसुद्धा ठेवली नाही, एखादं मडकंसुद्धा पाण्याची ठेवलं नाही, आशाच नाही त्याच्या जीवनामध्ये. गेले आशा पास निवारण, ते संत आहे त्यांच्या जीवनामध्ये दरमजल करीत निघालेला आहे. जिथं मिळेल तिथं खायचं, जिथं मिळेल तिथं पाणी प्यायचं, असा करीत करीत निघालेला तो साधू काशीला. दुपारची वेळ झालेली आहे, त्याला पान चालून चालून तहान लागली. तहान लागल्यानंतर गाव दिसेना, मग कुठंतरी आता मग गडबड करू लागला, आता किती गवा येईल गाव एखादं. मग एक गावाच्या कडीला असं एक मोठं असं पत्र्याचं घर दिसलं, मोठं लिंबाचं झाड आहे. त्याला आनंद वाटला. बाला म्हणला तिथं गेल्यानंतर नक्की आपल्याला पाणी मिळणार आहे. ते साधू तिथं गेला त्या घरी, आणि घरी गेल्यानंतर ए बाबा, ए आई, मला पाणी देता का, पाणी देता का? तहान लागलेले आहे साधूला.
साधूचं हाक ऐकून ते कुंभाराचं घर होतं, ते नवरा बायको बाहेर आले आणि ते पाहिलं. ते साधू पाहिल्यानंतर ते दोघं नवरा बायको त्यांच्या जीवनामध्ये सात्विक होते आणि सात्विक असल्यामुळे त्यांनी लगेच साष्टांग दंडवत कारण साधूच्या चरणावर घातला आणि घातला. त्यांनी दोन्ही हात जोडून साधूला विनंती केली, काय सेवा करावी, मला फार फार तहान लागलेली आहे, मला आधी पाणी द्या म्हणले. या बाबा म्हणले. मग त्या बाबाला त्यांनी साधू बाबाला, कारण बाज होती, फाटकीच बाज होती, फाटकंच एक बदगं त्याच्यावर टाकलं, साधूला बसविलं. का आता त्याच्या घरी तो कुंभार आहे, मस्त डेऱ्यामध्ये पाणी, थंडगार पाणी आहे. एक तांब्या भरून त्या आईसाहेबांनी पाणी आणलं, कुंभाराच्या पत्नीनं महाराजाला दिलं. महाराजाला एकदम समाधान वाटलं, त्यांच्या जीवनामध्ये पाणी पिलं. इकडे इकडं पाहतात तर इकडं पाहिल्यानंतर अशी, कारण त्यांच्या आता ते मडक्याची एक थापीच लागलेली आहे आणि एक बाजूला एकच मडकं आहे, पालथं घातलेलं आहे, बाजूला एकटंच मडकं आहे. मग ते साधूबाबाचं लक्ष सारखंच इकडे एवढी मोठी थापी आहे आणि एकच मडकं बाजूला कशामुळं ठेवलं असेल. मग म्हणले हे एकच मडकं बाजूला का ठेवलं? साधूबाबाला ते लगेच विचारलं त्यांनी. म्हणले बाबा म्हणले काय सांगावं, म्हणले हे मडकं फुटकं आहे, म्हणले बिनकामाचं आहे म्हणून ते पालथं घालून ठेवलेलं आहे. हे मडके चांगले आहेत म्हणले, विकण्यासाठी ठेवलेले आहेत म्हणले, असं आहे का म्हणले. मग म्हणले बाबा तुम्ही फार लांबून आलेले दिसतात, जेवण करता का? हो म्हणले, मला भूक बी लागली, असलं तर वाढा म्हणले. मग ते आता साधूला त्यांच्या घरी जे केलेलं होतं तेच, कारण मस्त अन्न त्यांना खाऊ घातलं, थंड पाणी पेले. साधूबाबाचं सारखं लक्ष त्या फुटक्या मडक्याकडं पालथं घातलेलं आहे, फुटका आहे, एक छिद्र आहे खाली छोटंसं, आणि ते सारखं लक्ष त्या साधूबाबाचं त्या मडक्याकडं. मग साधूबाबा थोडा आराम करा म्हणले, आराम केला. साधूबाबा निघाले. साधूबाबा काय सेवा करावी, काय देऊ तुम्हाला? म्हणले द्यायचं असलं तर मला ते फुटकं मडकं देता का? ते दोघंही सात्विक, कुंभार आणि त्यांची पत्नी दोघंही सात्विक. ते म्हणले महाराज तुम्हाला चांगलं मडकं घेऊन जावा, त्या फुटकं मडकं तुमच्या काय कामाचे येणार आहे का, कुठं काय कामाला येणार आहे का? तुम्हाला पाणी प्यायला तर तुम्ही चांगलं मडकं नेला तर पाण्याला तर तुम्हाला उपयोगाला येईल. नाही नाही मला ते द्यायचं असलं तर ते फुटकं मडकं द्या, नाही तर मी निघालो. आता ते संत आहेत त्यांच्या जीवनामध्ये. कुंभार ह्या जोडीला वाईट वाटलं. त्यांनी म्हणले आता महाराजाची इच्छा आहे म्हणले. ते दोघांनी त्यांच्या चरणापाशी ते मडकं दिलं. दोघांनी हात जोडले, कारण आशीर्वाद दिले, कारण साधूबाबांनी गेले काशीला निघाले. दरमजल दरमजल करत ते काशीला आले. काशीमध्ये आल्यानंतर आता ते संत आहेत. काशी विश्वनाथाच्या मंदिरमधले सर्व पुजारी आले, साधू आले, साधू आले, धावत आले. म्हणले बाबा का आणलं? म्हणले हे म्हणले मौल्यवान हिरा आहे म्हणले हे, कारण जे शिवाची मूर्ती आहे, शिवाची जी पिंड आहे तिच्यावर पाणी ह्याच्यासाठी आणलेलं आहे म्हणले मडकं, हे अत्यंत मौल्यवान आहे म्हणले. एका भक्तानं मला माझ्या जीवनामध्ये मी मागून घेतलेलं आहे म्हणले आणि ते अत्यंत मौल्यवान आहे म्हणले. मग ते पंडित सर्व आता साधूबाबाने आणले म्हणल्यानंतर त्याची यथाविधी पूजा करण्यात आली, स्वच्छ धुण्यात आलं, त्याला अशी दोरी बांधण्यात आली आणि पाणी त्याच्यामध्ये भरलं. मग ते थेंब थेंब पाणी काशी विश्वनाथाच्या मंदिरमध्ये, कारण ते महादेवाच्या पिंडीवर पडालेलं आहे. ज्या दिवशी त्या साधूच्या हाताला मडकं लागलं त्या मडक्याचं भाग्यच बदललं. कारण त्या मडक्याला, कारण ते पुजारीसुद्धा त्या मडक्यामधलं एक थेंब पाणी आपल्या हातामध्ये पडतं का आणि किंवा पिंडीवर पडलेलं पाणी तीर्थ म्हणून कोट्यावधी लोक दर्शनाची बारी लागल्यानंतर त्या पिंडीवर पडलेलं पाणी किंवा त्या मडक्यामधलं एक थेंब आपल्याला पडतं का प्राशन करण्यासाठी, म्हणजे किती भाग्य बदललं. म्हणून संताची ताकद एवढी आहे की मनुष्याचं तर भाग्य बदलल यामध्ये काही नवल नाही, कारण ते जड मातीचं सुद्धा भाग्य बदलण्याची ताकद संताच्या संगतीमध्ये असते. म्हणून आपल्या जीवनामध्ये संताची संगत करावी, मग तया दोषा नाही परिहार, होय अपहार सुकृताचा. आपल्या जीवनामध्ये संताचा अपमान होणे आपल्या जीवनामध्ये नाही, संताची संगत घडली तरी चालेल. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही मोठमोठे सप्ते म्हणता पण तिथं नक्की की संताचा अपमान होतो, संताची निंदा होते, संत कळण्याचा अधिकार नाही. तुम्ही कपड्यावर संत म्हणता किंवा लाख 5 लाखाचा महाराज तुमच्या जीवनामध्ये संत म्हणता, कारण तुम्हाला कळणं एवढे अवघड नाही बुद्धीच्या तुमच्या मनाच्या, कारण बळावर तुमच्या जीवनामध्ये संत कळत नाहीत, ते ब्रह्मादिकाला त्यांच्या जीवनामध्ये कळालेले नाहीत. असा अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे नमस्कारावे दुरून अंतरे धरून राये रूप. म्हणून महाराज सांगतात संताला लांबूनच नमस्कार करावा. आता लांबून बी नमस्कार करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये संत कळावे लागतील ना, कळाले तर लांबून नमस्कार करताल. आता तुम्हाला संतच कळाले नाहीत आजपर्यंत. मला म्हणायचे की आता स्वामीचा 101 बी समाधी सोहळा सप्ताह आहे, आजपर्यंत कुणाला संत तिथं आलेत हे कळालेलं नाही. किंवा 700 वर्ष झालं माऊलीचा समाधी सोहळा आहे, तिथं आजपर्यंत संत आलेले आजपर्यंतच्या आमच्यासारख्या, कारण 5 लाखाचा नाही 50 लाख जन फी घेतो कीर्तनाची, त्याला संत कळालेले नाहीत.
तर आमच्यासारख्या सामान्य माणसाला संत कसे कळावे? म्हणून तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये येड्यामध्ये राहू नका. कारण संत हे संताची संगत तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये करण्यासाठी किंवा सतसंगत तुमच्या जीवनामध्ये करण्यासाठी विवेक लागतो. लहानपणापासून आपल्या जीवनामध्ये विवेकपूर्वक संगती केली पाहिजे. म्हणून आपण कोणालाही, कारण म्हणून जे जिथं कीर्तन भजन असतं तिथं विनम्रपूर्वक आपल्या जीवनामध्ये, कारण कोणाकडेही वाईट डोळ्यानं वाईट दृष्टीनं पाहू नये, मुखानं आपल्या जीवनामध्ये वाईट बोलू नये, कारण ती जाण नाही, संत आपल्याला कळत नाहीत. म्हणून आमच्या स्वामीचा चमत्कार मी सांगतो. आमचे स्वामी ते आपू खात होते. आपू खात असल्यामुळे एक मारवाडी त्यांना दररोज म्हणजे 7 दिवसाला स्वामी चलत यायचे. दर्जी बोरगाव ते लातूर आता 15-16 किलोमीटर आता जुन्या काळामध्ये चलत यायचे. आणि चलत आल्यानंतर तो मारवाडी त्यांना 7 दिवसाचे आपू द्यायचा. आणि ते आपू खाऊन ते मस्त पिंपळाच्या झाडाखाली कोप होती, त्या कोपीमध्ये आमचे स्वामी 20 वर्षे दिवस कारण दर्जी बोरगावमध्ये राहिले. त्यांच्या जीवनामध्ये कुणाला कळाले, त्या मारवाडीची जी जन आपू देत होता त्यालासुद्धा त्याच्या जीवनामध्ये संताचा अधिकार कळाला, पण त्याला पाय धरता आले नाहीत. मग ते थकल्यावर त्याला वाटायला की कशाला हे बाबा हा 7-8 दिवसाला येतात. मग एक दिवस त्या मारवाड्याला वाटलं, त्याच्या दया आली, त्याला दया आली, पण त्याला अधिकार कळाला नाही. त्याने म्हणले, बाबा तुम्ही असं करा म्हणले, तुम्ही एक महिन्याचीच घेऊन जावा की म्हणले, महिन्याला येत जावा म्हणले, हे 7 दिवसाला कशाला येता, असं का म्हणले. आता हे संत आहेत त्यांच्या जीवनामध्ये, असं का म्हणले, द्या म्हणले महिन्याची. ते महिन्याची आपू दिली. आपू दिली की त्याच्या समोरच तेवढी आपू खाल्ली चिन्मयानंद स्वामींनी. आपू खाल्ल्यावरती मारवाडी घाबरलं, आता हे साधू आपल्या घरी मरतं का, म्हणजे मरण वाटायला. आता ते संत आहेत, अलौकिक कार्य त्यांच्या जीवनामध्ये करतात. ते त्याला घाम थरथर कापायला त्याच्या जीवनामध्ये. आणि त्याला म्हटले, आता मी महिनाभर आपूही खाणार नाही आणि महिनाभर तुझ्याकडे येणारही नाही म्हटले. ह्याला भीती वाटायली, आता हे वाचतीतच का नाही की गेले. ते संत आहेत त्यांच्या जीवनामध्ये गेले, त्यांना काहीही त्यांच्या जीवनामध्ये झालं नाही, महिनाभर आपूही खाल्ली नाही, महिनाभर त्याच्याकडे गेलेही नाहीत. असा संताचा अधिकार असतो. म्हणून या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं हे शब्दरूपी भावपुष्प सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.